नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, बरं आहे ना? मी Rahul Ringe, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये Rahul Ringe vlogsमध्ये. तर आज आहे रविवार आणि रविवारचा दिवस म्हटल्यानंतर यंग पोरांचा म्हणजे क्रिकेटचा दिवस. आता क्रिकेट चालू केलं आहे पोराने. तर आपण आलेलो ग्राउंडमध्ये, मैदानामध्ये. तुम्ही बघू शकता पोरं, तुम्हाला दाखवतो. आपण मैदानासाठी आलो आहे. पोरांना तुम्हाला दाखवतो पोरं किती क्रिकेट खेळतात. तर पण आपण पण जाऊया, बघूया कसे पोरं खेळतात. तर आपण पण खेळणार आहोत, तर चला. मंडळीनो, बघू शकता पोरं किती ग्राउंडवरती आहेत खेळायला. आणि आज रविवार असल्यामुळे रविवारच हा एकच दिवस मिळतो पोरांना कामाधंद्यातून, एकच दिवस मिळतो संडे. आणि हा संडेचा दिवस हा पोरा फक्त क्रिकेट खेळण्यामध्ये येतात आणि क्रिकेट हा सगळ्यांच्याच आवडीचा खेळ असतो. तर बघू शकता तुम्ही पोरं किती ग्राउंडवर आहेत आणि क्रिकेट खेळत आहेत. लहान पोरांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच क्रिकेट खेळतात. आपण पण आलो खेळायला, तर तुम्हाला दाखवतोय पोरं किती आहेत. आणि हे प्रत्येक पोरं असेच असतात ग्राउंडवर क्रिकेट खेळण्यासाठी. आणि एक हा उत्साह वेगळाच असतो, आनंद असतो. आणि एक थोडासा थकलेल्या अंगाला एक वेगळा आनंद देण्यासाठी इकडे पोरं क्रिकेट खेळतात. आणि क्रिकेट म्हटल्यानंतर एक सगळ्यांचा वेगळाच म्हणतात ना, आनंद आनंद गगनाला मिळे असा एक क्षण असतो. आणि क्रिकेट हा सगळ्यांच्याच आवडीचा खेळ आहे म्हटल्यानंतर सगळेच लहान मोठे सगळेच पोरं क्रिकेट खेळतात. तुम्ही बघू शकता कोणीकडे बॉलने खेळतोय, कॅच कॅच. तर हा बघा, हा कॅच उडवून कॅच खेळतोय. इकडे आहे त्याचा मित्र आणि हे सगळे क्रिकेट असा हा खेळ आहे आणि मजा घेत असतात पोरं, एकदम भारी. तर अशीच पोरं क्रिकेट खेळतात. माझ्या मागे बघू शकता खूप जण आहेत क्रिकेट खेळतात, मजा खेळतात. मला पण खूप क्रिकेट खेळायला आवडतं. तर बघू शकता किती पोरं खेळतात क्रिकेट संडे आणि खूप ठिकाणी प्रत्येक एरियामध्ये पोरं क्रिकेट खेळत असतात. तर बघू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता मंडळींनो, क्रिकेट खेळतात पोरं, बघू शकता कसं एकदम. आणि इथे प्रत्येक ग्रुप, प्रत्येक वेगवेगळा ग्रुप आहे. हा मस्त शॉट मारलेला आहे, एक नंबर शॉट. आणि भाऊनी कशा तऱ्हेने कॅच सोडलेला आहे, कॅच होता. 2 रन काढलेले आहेत. आणि तिकडे एक वेगळा ग्रुप, इकडे एक वेगळा ग्रुप, इकडे एक ग्रुप. आता ग्राउंड पुरेसे नसल्यामुळे प्रत्येक ग्रुप आपापला ग्रुप घेऊन येतो आणि इथे एका ग्राउंडवरच 10-12 ग्रुप असतील, मग मे बी 10-12 ग्रुप एकत्र खेळत आहेत. म्हणजे प्रत्येकजण आता कुठला प्लेअर कोणाच्या टीमचा प्लेअर कुठे आहे कोणालाच काही कळत नाही. पण त्यांना रोजची सवय झालेली आहे की आपला प्लेअर इथे उभे आहे आणि त्यांना माहिती आहे आपला बॅट्समन इथे उभा आहे, त्याच्या हिशोबाने ते अंदाजाने खेळत असतात आणि त्यातूनच हा वेगळा एक आनंद घेत असतात. तर बघू शकता, इथं हा वेगळा ग्रुप आहे, इथं हा दुसरा, तिकडं तिसरा, त्याच्या मागे तिकडे एक वेगळा चौथा आहे, तिकडे एक पाचवा सहावा आहे. असे प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी खेळत आहेत आणि अशीच एक थोडासा आनंद घेत आहेत क्रिकेटचा. तर what shot! Cut लागली असेल तर आउट, नसेल तर not out. I think maybe cut लागलेली आहे आणि आउट झालेला आहे. एज कट आहे, एज कट आहे आणि भाऊनी विकेट घेतलेला आहे. अशा प्रकारे हा क्रिकेट चालू आहे. अशी पोरं आहेत, क्रिकेट खेळत आहेत आणि संध्याकाळचं वातावरण आहे आणि आता थंडीचे दिवस चालू झाले आहेत म्हटल्यानंतर आता क्रिकेट सीझन चालू झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी आता क्रिकेटचा सीझन, सणच म्हणू शकता, क्रिकेट सण, असा क्रिकेट सण चालू झालेला आहे. तर प्रत्येक ठिकाणी असं तुम्हाला प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ग्राउंडवरती तुम्हाला संडेला अशी पोरांची गर्दी बघायला मिळत असेल. तर एक वातावरण पण छान आहे आजूबाजूचा, मस्त एकदम बघू शकता. एकदम छान वातावरण आहे, थंड आणि थंड, आता थोडंसं थंड गारवा झालेला आहे. तर असे बॉल मध्ये जाऊ शकत नाही, कारण मध्ये गेलो तर कुठला बॉल कधी आपल्या थोबाडावर पडेल सांगता येत नाही, म्हणून मध्ये जात नाही. आणि असा हा ग्राउंड मस्तपैकी छान, पोरं खेळतात क्रिकेट. तर असं सगळं आहे. व्हिडिओ न लांबवता तुम्ही व्हिडिओ हा पूर्ण बघा आणि हा क्रिकेट असंच चालू राहील पोरांचा. दर संडेला, दर रविवारी क्रिकेट हा दिवस आहे आपल्या कामदाऱ्या पोरांचा सगळ्यांचाच. तर मग चला मग आजच्या व्हिडिओला इथंच थांबूया. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye.